Ek daav bhutacha हा मूव्ही जो आहे याने तीन दिवस पहिला विकेंड थिएटरमध्ये कंप्लीट केलेला आहे. आता या मूवीची जर कमाई सांगायला गेलं, कलेक्शन सांगायला गेलं तर खूपच निराशाजनक कमाई या चित्रपटाने, या मूवीने जे आहे ते केलेली आहे. पहिल्या दिवशी या चित्रपटाने फक्त एक लाख रुपये जे आहे ते कमवले होते, तर दुसऱ्या दिवशी हीच कमाई थोडीशी वाढून तीन लाख रुपयांवरती जे आहे ते केली होती. तिसऱ्या दिवशी रविवार असल्यामुळे थोडीफार जास्त कमाई करत या चित्रपटाने तिसऱ्या दिवशी चार लाख रुपये कमवलेले आहेत. असे टोटल चार तीन दिवसाची कमाई आठ कोटींच्या आठ लाखांच्या घरात जे आहे ते गेलेली आहे. तीन दिवसामध्ये फक्त आठ लाख रुपये या चित्रपटाने कमवलेले आहेत. आता यानंतर दुसऱ्या मूवीची जर कमाई सांगायला गेलं, नवरा माझा नवसाचा दोन, तर या चित्रपटाने टोटल सतरा दिवसांमध्ये कमवलेले आहेत बघा साडे एकोणवीस कोटी रुपये. एकोणवीस कोटी सत्तावन्न लाख रुपये या चित्रपटाने आपल्या एकूण जवळपास बघा सतरा दिवसांमध्ये कमवलेले आहेत. हे जे आकडे सांगत आहे मी सनशनील या साईटनुसार सांगत आहे. आता हीच कमाई चित्रपटाची टोटल जे आहे आपण पाहायला गेलं तर एकोणीस कोटी सत्तावन्न लाखाच्या घरात गेलेले आहे सतराव्या दिवसामध्ये. सतराव्या दिवशी जवळपास साठ लाख रुपये चित्रपटाने कमवले होते. नंतर धर्मवीर दोनची जर कमाई सांगायला गेलं तर धर्मवीर दोन हा चित्रपट जो आहे या चित्रपटाने दहा दिवसामध्ये जवळपास कमवलेले आहेत बघा बारा कोटी अडुसष्ट लाख रुपये. बारा कोटी अडुसष्ट लाख रुपये एकूण कमाई झालेली आहे धर्मवीर दोन या चित्रपटाची दहा दिवसामध्ये, जे की पाहायला गेलं तर एक ठीकठाक कमाई आहे असं आपण म्हणू शकतो. कारण की मराठी चित्रपटाचे सध्या आपण बघायला जर गेलं तर खूप बॉक्स ऑफिसवरती चांगलं कलेक्शन जे आहे ते करत आहेत. तर अशा प्रकारे हे जे मूवीचे कलेक्शन्स होते बघा. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.